नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून नवी मुंबई येथील विविध विकास कामांचं भूमिपूजन आज संपन्न होत आहे आणि आता आपण बघू शकतो माजी नगरसेविका दमयंती आचरे यांच्या प्रयत्नांनी प्रभाग क्रमांक 43 मधील सेक्टर 17 येथे शिवाजीराव पाटील उद्यान येथे ओपन जिमच्या कामाचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि या सोहळ्यासाठी आपण बघू शकतो शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के उपस्थित राहिलेले आहेत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या खासदार निधीतून खरं तर हे संपूर्ण काम जे आहे ते करण्यात येते. मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो सेक्टर 17 येथील शिवाजीराव अण्णासाहेब पाटील हे उद्यान जे आहे ते लोकप्रिय आहे. मोठ्या प्रमाणात या परिसरातील स्थानिक असतील, रहिवासी असतील येथे येत असतात आणि अशातच आपण पाहतोय येथे ओपन जिम व्हावी, सोबतच गजेबा बसविले जावे अशी स्थानिकांची मागणी होती आणि शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून बघू शकतो सर्व स्थानिकांची ही मागणी जी आहे ती पूर्ण करण्यात आलेली आहे आणि माजी नगरसेविका दमयंती आचरे यांच्या प्रयत्नांनी आपण बघू शकतो हे काम जे आहे ते या ठिकाणी सुरू होतं आणि या भूमिपूजनाच्या सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणात या परिसरातील स्थानिक असतील, रहिवासी असतील, महिला असतील मोठ्या संख्येने आपल्याला येथे पाहायला मिळत आहेत. कोपर खैराणे सेक्टर 17 येथे आपण बघू शकतो प्रभाग क्रमांक 43 मधील कैलासवासी शिवाजीराव अण्णासाहेब पाटील उद्यान येथे हा संपूर्ण सोहळा जो आहे तो संपन्न होतोय आणि हा संपूर्ण उद्यानाचा कायापालट जे आहे ते मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहे आणि हा भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय. परिसरातील महिलांच्या माध्यमातून हळदी कुंकुम करून औपचारिकरित्या आपण बघू शकतो या भूमिपूजनाच्या सोहळ्याला सुरुवात झालेली आहे आणि सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी आपण बघू शकतो शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के हे या भूमिपूजनाच्या सोहळ्यासाठी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने शिवसेनेचे ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या खासदार निधीतून खरं तर हे संपूर्ण काम संपन्न होणार आहे. आणि सेक्टर 17 येथील प्रभाग क्रमांक 43 येथे असणाऱ्या कैलासवासी शिवाजीराव अण्णासाहेब पाटील उद्यानाचा संपूर्ण कायापालट जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. आणि या उद्यानामध्ये ओपन जिम बसवणे असेल, गजेबाचं काम करणं असेल, संपूर्ण काम जे आहे ते आपण बघू शकतो आता सुरू होणार आहे. आणि त्यामुळे नक्कीच येथील स्थानिकांना जो आहे तो प्रचंड मोठा दिलासा मिळणार आहे. शिवसेनेच्या माध्यमातून हे काम जे आहे ते हाती घेण्यात आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात या परिसरातील शिवसैनिक असतील, स्थानिक असतील, महिला असतील येथे उपस्थित आहेत आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण बघू शकतो हे काम या ठिकाणी संपन्न होत आहे. स्थानिक माजी नगरसेविका दमयंती बबन आचरे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या प्रयत्नांनी खरं तर हे काम या ठिकाणी संपन्न होत आहे. हळदी कुंकुम या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे आणि परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या शुभ हस्ते आपण बघू शकतो श्रीफळ वाढवून हा भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच सेक्टर 17 येथील प्रभाग क्रमांक 43 मधील कैलासवासी शिवाजीराव अण्णासाहेब पाटील उद्यान येथे ओपन जिमचे काम झाल्याच्या नंतर, उद्यानामध्ये गजेबा बसवण्याचं काम झाल्याच्या नंतर नक्कीच याचा फायदा जो आहे तो या परिसरातील नागरिकांना होणार आहे. आणि या सोहळ्यासाठी आपण बघू शकतो मार्गदर्शन करण्यासाठी, सर्व कार्यकर्त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आपण बघू शकतो शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के हे उपस्थित आहेत आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा संपूर्ण भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय. परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते आणि ज्येष्ठ नागरिकांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढविण्यात येतोय आणि हा संपूर्ण सेक्टर 17 येथील प्रभाग क्रमांक 43 मधील कैलासवासी शिवाजीराव अण्णासाहेब पाटील उद्यानाच्या ओपन जिमच्या भूमिपूजनाच्या सोहळ्याला स्थानिकांची उपस्थिती पाहायला मिळते. हा सोहळा या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय. खासदार नरेश म्हस्के यांचं स्वागत करण्यासाठी सोबतच या भूमिपूजनाच्या सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणात सेक्टर 17 येथील प्रभाग क्रमांक 43 मधील स्थानिक रहिवासी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि शिवसैनिकही मोठ्या प्रमाणात इथे आपल्याला पाहायला मिळतात. आणि हा संपूर्ण भूमिपूजनाचा सोहळा ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. खरं तर या उद्यानामध्ये ओपन जिम व्हावी अशी या परिसरातील स्थानिकांची मागणी होती आणि खासदार नरेश म्हस्के यांच्यामुळे आपण बघू शकतो या कामाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे आणि अत्यंत महत्त्वपूर्ण हे काम असणार आहे. कैलासवासी शिवाजीराव अण्णासाहेब पाटील उद्यानाचा संपूर्ण हा कायापलट होणार आहे आणि कुदळ मारून आपण बघू शकतो भूमिपूजनाचा हे काम जे आहे ते संपन्न झालेलं आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो स्थानिक पदाधिकारी असतील, युवा सेनेचे सगळे कार्यकर्ते असतील, इथे आपल्याला पाहायला मिळतात आणि या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा संपूर्ण सोहळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आपण बघू शकतो युवा नेतृत्व आतिश आचरे यांच्या ठिकाणी खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून स्वागत करण्यात येते. त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना या भूमिपूजनाच्या सोहळ्याच्या प्रसंगी शुभेच्छा देण्यात येतात आणि ज्यांच्या प्रयत्नातून खरं तर या उद्यानाचा काय पलट होणार आहे त्या माजी नगरसेविका दमयंती बबन आचरे यांच्या माध्यमातून शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. मागील अनेक दिवसांपासून सेक्टर 17 येथील प्रभाग क्रमांक 43 मधील कैलासवासी शिवाजीराव अण्णासाहेब पाटील उद्यानाचा कायापलट व्हावा, येथे ओपन जिम बसवली जावी अशी येथील स्थानिकांची मागणी होती. आणि आपण बघू शकतो शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या खासदार निधीतून खरं तर या कामाला आता सुरुवात होणार आहे आणि हा भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मोठ्या प्रमाणात खासदार नरेश म्हस्के यांचं स्वागत करण्यासाठी स्थानिकांची उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच या भूमिपूजनामुळे, या कामामुळे या संपूर्ण उद्यानाचा कायापलट होणार आहे. महिलांची उपस्थिती आपण पाहिली तर मोठ्या प्रमाणात या भूमिपूजनाच्या सोहळ्याला पाहायला मिळते आणि युवा नेतृत्व आतिश आचरे यांचा आज वाढदिवस देखील आहे, तोही या ठिकाणी वाढदिवस खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
माजी नगरसेविका दमयंती बबन आचरे यांच्या प्रयत्नांनी प्रभाग क्रमांक 43 सेक्टर 17 कोपरखैरणे येथे आपण बघू शकतो कैलासवासी शिवाजीराव अण्णासाहेब पाटील हे उद्यान आहे आणि या उद्यानामध्ये आता ओपन जिम आणि गजेबा बसविण्याचं काम जे आहे ते हाती घेण्यात आलेलं आहे आणि या संपूर्ण कामाचं भूमिपूजन आज शिवसेनेचे ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालेलं आहे. आणि या भूमिपूजनाच्या सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणात परिसरातील स्थानिक असतील, रहिवासी असतील, महिला असतील, युवा सेनेचे पदाधिकारी असतील आपल्याला पाहायला मिळतात. सगळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खासदार नरेश म्हस्के यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि नक्कीच या कामामुळे या संपूर्ण उद्यानाचा काय पलट होणार आहे आणि परिसरातील नागरिक या ठिकाणी आपलं निवेदन घेऊन खासदार नरेश म्हस्के यांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि नक्कीच खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांनी आपण बघू शकतो या संपूर्ण विभागाचा काय पलट होणार आहे. ताई, उद्यानाचं कामाचं भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. खरं तर मागील अनेक दिवसांपासून आपली मागणी होती. एकंदरीत काय सांगाल, आज खरं भूमिपूजन झालेलं आहे, खासदार उपस्थित होते.
नमस्कार. सुरुवातीलाच मी सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे मनपूर्वक आभार मानते. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आणि सन्माननीय आपल्या विभागाचे खासदार म्हस्के साहेब यांच्या अथक प्रयत्नानं, सहकार्यानं आज या गार्डनचं सुशोभीकरण होणार आहे. म्हणून त्यांचे मनपूर्वक आभार. आणि या सर्व नागरिकांच्या सुखसोयीसाठी आपण आता पाहतात की लहान मुलांच्यासाठी जे काही आवश्यक असणारी खेळणी किंवा बेंचेस यांची थोडी कमतरता आहे, तर साहेब हे काम करण्यात त्यांचे मनपूर्वक आभार.